आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
भीक दे माय भीक दे, दहिवड व्यायामशाळा भीक दे. धन्यवाद आबा.
मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील नऊ युवकांच्या शारीरिक स्वास्थ्यासाठी जिम व्यायामशाळा उभारण्यात यावी, या अनेक दिवसापासूनच्या मागणीस शासन, ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्याने ग्राम विकास समिती दहिवडचे अध्यक्ष श्री संजय दहिवडकर यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन छेडले. दहिवड गावातून धोबीघाट मार्गे थेट देवळा येथील शासकीय कार्यालयापर्यंत प्रतिकात्मक भीक मांगो आंदोलन करत त्यांनी शासनाचे लक्ष वेधले. या आंदोलनात भीक मागून मिळालेले 802 रुपये त्यांनी चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांच्या दौलत निवासस्थानी पोहोचवून व्यायामशाळेच्या मागणीचे निवेदन सादर केले. या उपक्रमात रामनगर येथील नवयुवक प्रवीण सुदाम अहिरराव व पत्रकार युवराज रमेश देवरे यांनी मोलाचे सहकार्य केले. नवयुवकांच्या आरोग्यासाठी शासनाने तातडीने व्यायामशाळा उभारावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र, उपसंपादक वामन शिंदे, दहिवड बागलान.
भीक दे ओ my भीक दे. दैवड सुटा नका वाढू, हजार न 500 न्या नोटा वाढा. बरं वय जाई, सरकार जवळ पैसा नाही, अधिकारी लक्ष घालत नाही. चला, हे शासनापर्यंत पोच करण्यासाठी दहिवडला व्यायामशाळा निर्मिती व्हावी यासाठी भीक मागून आमदार साहेबांकरवी शासनापर्यंत ही भीक पोच करा आणि माझ्या गावाला व्यायामशाळा मंजूर करा. धन्यवाद.